नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 3 ठिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. आता प्रत्येक आपल्याला बाहेरच्या बाजूला 3 ठिपका दिसतोय, त्याला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता अशा प्रकारे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला आतमधल्या साईडला आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल तुम्ही, प्रत्येक एक बॉक्सचं मध्ये सेंटरमध्ये आपल्याला परत एक 3 अँगलचे 2 रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यानंतर मी हिरवा रंग भरून घेत आहे. ते आतमधल्या बॉक्समध्ये प्रत्येक बॉक्सला हिरवा रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरून घेऊ शकता. मी हे अगदी फिकट हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये ऑरेंज कलर भरून घेत आहे, केसरी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग कोणताही घेऊ शकता. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. आता हा शेवटचा सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला केसरी रंग भरून घ्यायचा आहे. आता हिरवा आणि केसरी रंगाचे खूप कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय. आणि हे रांगोळी तुम्ही दिवाळीला नक्की काढून बघा, खूप सुंदर रांगोळी आहे. अगदी एकदम सुंदर सोपी रांगोळी आहे आणि दाराबाहेर खूप सुंदर दिसतोय. चला आता मध्ये सेंटरमध्ये मी पहिला रेष ओढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी रंग भरून घेत आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला रेष ओढून घेतले तर काय होतंय, पटकन आपलं रंग भरलं जातं आणि पांढऱ्या रंगाच्या बाहेरच्या बाजूला आपला रंग येत नाहीये. त्यामुळे आपल्याला पहिला एक रेष ओढून घ्यायचा आहे, त्यानंतर रंग भरून घ्यायचा आहे. ज्यांनी शिकणार आहे त्यांनी नक्की असं रंग भरून बघा, तुम्हाला खूप सोपा जाईल. चला आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता मी एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. प्रत्येक त्या बाजूला ते छोट्या छोट्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर हिरवा रंग भरलेला होता तिथंसुद्धा मी एक पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूला एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे टिपक्या ठेवून. असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक एक एक बॉक्समध्ये फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं फुलं तयार झालेलं आहे. आता बघू शकाल तुम्ही किती सुंदर फुलं दिसतोय. आणि आता हिरवा रंगमध्ये पिवळा रंग घेतलेला आहे, तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता. चला आता आपलं प्रत्येक बॉक्समधलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याला प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही प्रेस नाही केले तर सुद्धा चांगलं दिसतोय. मी प्रेस केल्यामुळे आपल्याला फुलं जास्ती चांगलं उठून दिसतं, त्यामुळे थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे बोटाच्या सहाय्याने. आणि आता त्याच्यानंतर प्रत्येक ऑरेंज कलरचे आपल्याला 3 अँगल दिसतोय तिथं मी एक पानाचे आकार तयार करून घेत आहे. प्रत्येक आता बघू शकाल तुम्ही मध्ये सेंटरमध्ये रेष ओढलेला होता, त्याच्या सेंटरमध्ये एक पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आता ऑरेंज कलरचे 3 अँगलचे बॉक्समध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी वरच्या बाजूला लाल रंग भरून घेत आहे आणि खालच्या बाजूला स्पेस ठेवलेला आहे, तिथंसुद्धा मी एक दुसरी रंग भरून घेत आहे. खूप सुंदर दिसतोय. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ही रंग आवडत नसेल तर तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता. आता मी वरच्या बाजूला लाल रंग भरून घेतलेला आहे, त्यानंतर खालच्या बाजूला मी आंबा कलर घेतलेला आहे. थोडंसं पिवळापेक्षा थोडंसं डार्क रंग आहे आंबा कलर. प्रत्येक पानांमध्ये मी अशाच प्रकारे रंग भरून घेत आहे आणि वरच्या बाजूला लाल भरलेला आहे. आणि थोडंसं आपल्याला वरच्या बाजूला थोडंसं रेष ओढल्यासारखं आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे, त्यामुळे आपलं रंग सुंदर दिसतोय. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये मी एक दिवा काढून घेत आहे, पणती काढून घेत आहे. ग्रीन कलर जे आपला 3 अँगलचा रेस दिसतोय आणि त्याला चिटकून आपल्याला एक पणती तयार करून घ्यायचा आहे. चला आता असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक बाजूला पणती तयार करून घेऊया. टोटल 6 पणती होतोय. आता 6 पणती आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये दुसरा कोणताही डिझाईन काढून घेऊ शकता. मला ही डिझाईन खूप सुंदर वाटली, त्यामुळे मी ही डिझाईन काढलेलं आहे पणतीचं. आता हे पणतीला आपल्याला रंग भरल्यावर खूप सुंदर दिसतोय, अगदी ट्रेडिशनल रांगोळी दिसतोय. नक्की बघा तुम्ही आणि नक्की तुम्ही दिवाळीला ही रांगोळी काढा, तुम्हाला नक्की आवडेल. चला आता आपला प्रत्येक बाजूच्या पणत्या काढून तयार झालेला आहे आणि आता शेवटच्या राहिलेला आहे ते सुद्धा आपण करून घेऊया. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि मी काढून दाखवायचे तुम्हाला प्रयत्न करते. चला आता आपला पणती तयार झालेला आहे. प्रत्येक बाजूचा आपल्याला हाफ सर्कल करून घ्यायचा आहे, त्यानंतर 2 रेष ओढून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे, एक दिवा काढून घ्यायचा आहे. चला आता आपला पणती तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मी खालच्या बाजूला लाल रंग भरून घेत आहे. आता प्रत्येक बाजूला मी पणतींमध्ये लाल रंग घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे. चला रंग भरून घेऊया. प्रत्येक बाजूला लाल रंग घेत आहे. आता मध्ये सेंटरमध्ये मी लाल रंग भरलेला आहे, त्यानंतर पणतीला सुद्धा लाल रंग भरून घेत आहे आणि त्याच्यानंतर मी पानाला सुद्धा लाल रंग भरत आहे. त्याच्यामुळे आपला रांगोळी खूप सुंदर ट्रेडिशनल दिसतोय हा रंगामुळे. आता प्रत्येक बाजूचा आपलं लाल रंग तयार झालेला आहे आणि आता हा शेवटचा उरलेला आहे ते सुद्धा आपण अशाच प्रकारे रंग भरून घेऊया. आता बघू शकाल तुम्ही मध्ये आपल्याला रेष वडून त्यानंतर आपल्याला आतमध्ये रांगोळी भरून घ्यायचा आहे. बघू शकाल किती पटपट होणारा रांगोळी आणि रंग भरायला आपल्याला पटकन होते.
आता वरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून घेत आहे दिव्याला. आता प्रत्येक दिवाला मी पिवळा रंग भरून आणि लाल रंगाचे एक रेष ओढून घेत आहे आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूला मी दोन रेष ओढलेला होता तिथं पिवळा रंग भरलेला आहे. त्यानंतर मी खालच्या बाजूला अगदी छोटंसं उभं रेष ओढलेला आहे. त्यानंतर मी पिवळा रंगाच्या खालच्या बाजूला एक टिपका ठेवलेला आहे आणि टिपका ठेवून मी एक फुलाचा आकार तयार करून घेतलेला आहे. आता प्रत्येक बाजूला अशाच प्रकारे मला डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. हा डिझाईन खूप सुंदर दिसतोय पणतीला. चला असंच प्रकारे प्रत्येक पणतींमध्ये आपल्याला डिझाईन काढून घेऊया. आणि वरच्या बाजूला पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. त्यानंतर रेष ओढलेला होता आपण तिथं पिवळा रंग भरून घ्यायचा आहे आणि पिवळा रंगाचे आपल्याला अगदी छोटंसं टिपके ठेवायचं आहे, उभं टिपका ठेवायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मी एक फुलं तयार करून घेत आहे प्रत्येक पणतीच्या खालच्या बाजूला. चला आता आपला रंग भरून तयार झालेला आहे प्रत्येक बाजूचा. आता शेवटचा राहिलेला आहे आणि आता ते सुद्धा आपलं रंग भरून पूर्णपणे तयार झालेला आहे. आता बघू शकाल तुम्ही आपला पणतीचे रंग किती सुंदर सुरेख दिसतोय आणि ह्याचे रंगसुद्धा खूप छान सुंदर उठून दिसतोय. असं रांगोळी तुम्ही रेडीमेड ठेवल्यासारखं वाटतोय, नक्की दाराबाहेर काढून बघा. त्याच्यानंतर मी पानाचे आकार केलेलं होतं तिथं एक 4 हाफ सर्कलचं एक फुलं तयार करून घेतलेलं आहे. प्रत्येक बाजूला मी असं 4 छोटंसं हाफ सर्कल केलेलं आहे आणि ते आपलं एक फुलं तयार झालेलं आहे. तर बघू शकाल आता वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला असंच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी बोटाच्या सहाय्याने थोडंसं गोल आकार केलेला आहे आणि आता हा वरचे सुद्धा आपला असंच प्रकारे करून घ्यायचा आहे. आता आपला प्रत्येक बाजूचे फुलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे. चला आता भरून घेऊया.
चला आता आपलं प्रत्येक फुलांचे रंग भरून तयार झालेला आहे आणि आता किती सुंदर दिसतोय ते बघू शकाल तुम्ही. आता त्याच्यानंतर मी एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवत आहे आणि थोडंसं प्रेस करून घेत आहे. प्रत्येक फुलांमध्ये अशाच प्रकारे टिपके ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा.